आरक्षणाचे जनक आणि रयतेचे राजे छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त कोल्हापुरातील नर्सरी बागेतील त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शाहू महाराजांना आदरांजली वाहिली.
आज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा स्मृतिदिन आज आहे. आम्ही त्यांना भक्तिभावानं त्यांना वंदन करण्यासाठी आलो आणि अतिशय भक्तिभावानं आम्ही त्यांना आज नमन केलेलं आहे.
नेहमी शाहू महाराजांच्या विचारांना पुढे जाणं काय तुमची नेमकी?
नाही, आम्ही आयुष्यभर छत्रपती राजर्षी शाहू महाराज, शाहू फुले आंबेडकर या पुरोगामी विचाराचे आहोत आणि हाच विचार घेऊन आम्ही पुढे जातो आहे. आम्ही आज महायुतीबरोबर असलो तरी आमची आयडिओलॉजी हीच आहे.
उद्या मतदान पार पडणार आहे, मतदारांना काय आवाहन असणार आहे?
आता आपल्याला माहिती असेल की विशेषतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभा घेतल्यानंतर पूर्णपणानं दोन्ही कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघाचं वातावरण झपाट्यानं बदलून गेलं आणि एक लाट निर्माण झालेली आहे. उद्याच्या या निवडणुकीमध्ये संजय मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून, धैर्यशील माने हातकणंगले मतदारसंघातून या धनुष्यबाण त्यांचं चिन्ह आहे, त्याच्यावर मतदार प्रचंड प्रमाणात बटन दाबतील आणि मोठ्या मताधिक्याने निवडून आणतील याची मला विश्वास आहे.
छत्रपती शाहूरायांची आज पुण्यतिथी आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण देशाला समतेची शिकवण देणारा हा राजा खऱ्या अर्थानं आपल्या कारकिर्दीमध्ये जनतेसाठी आणि रयतेसाठी संपूर्ण आयुष्य ज्यांनी वेचलं, विविध योजना आणल्या, काळम्मावाडी राधानगरी धरणातून पाण्याचं डॅम बसवून त्या ठिकाणी डॅम तयार करून त्या ठिकाणून पाणी आणलं, रंकाळा बांधला, कळंबा तलाव बांधला, शाहू मिलची स्थापना केली आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूरला एक वेगळी दिशा देण्याचं काम छत्रपती शाहूरायांनी केलेलं आहे. आज आपण त्यांच्या या पुण्यतिथीस्थळी त्यांच्या समाधीस्थळाजवळ आपण आहोत. मला या ठिकाणी अभिमान आहे. या ठिकाणची हे समाधीस्थळाची जी काही जो विकास झालेला आहे, या विकासासाठी शासनानं 10 कोटी रुपये मंजूर केले होते, पण ते काही नियमानं हे पैसे येत नव्हते. नियमामध्ये बदल करून तातडीनं पैसे रिलीज करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री आणि त्यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी वरिष्ठांना, सचिवांना सूचना दिल्या आणि आज या समाधीस्थळाचं या ठिकाणी काम सुरू होतं, याचा मला निश्चित अत्यंत आनंद होतो आहे. या राजाला मुजरा तर आहेच, पण निश्चितपणे यांचे विचार घेऊन आज आम्ही काम करतो आहे. पुढच्या काळात देखील आम्हीच काय, संपूर्ण देशभरात त्यांच्या या नावाचा उल्लेख होतो आहे असे शाहू शाहू महाराज यांचं नाव घेऊन आम्ही निश्चितपणे त्यांच्या विचारानं या कोल्हापूरला पुढची दिशा देऊ.